अ, नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. आपल्यासोबत आहेत कामोठे समाजसेवक सुरेश साळुंखे सर आहेत आणि समोर आपल्या कॅन्डिडेट आहेत रिचा पोरवाल मॅडम. तर काय वाटतं, तुम्ही एक अ, ज्येष्ठ नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं मॅडमचं? तुम्ही आता प्रचाराबद्दल, त्यांच्या कामाबद्दल बोलत होता गौरव सरांच्या.
गौरव सरांनी सांगितलं की आम्ही बाबा आता आमची मॅडम उभे आहेत शेकापच्या तिकिटावर, त्यांची श निशाणी आहे शिटी आणि मशाल. तरी आमच्या इंद्रमहलमधील सर्व लोकांना आम्ही जागृत केलेलं आहे की हा जुना पक्षी आहे, लोकांच्या गाराणे ऐकतो, त्याचं परस्पर निराकरण करतो. आम्हाला आशा आहे की समजा यांचं जर महापौरपदी यांची निवड झाली तर आपल्या प्रभागामध्ये भरपूर सुधारणा होतील. कारण रस्त्यावर गेलं बाथरूम नाहीत, लेटरिन नाहीत, बऱ्याचशाच गोष्टी अशा. ह्या हे समोरचा एक रोड आहे, त्या रोडवर चोवीस तास बाराही महिने पाणी वाहत असतं. ते गटाराचं पाणी असल्यामुळं रोगराई पसरते, त्यामुळं त्याच्यावर कारवाई व्हावी.
अ, गौरव सर गौ गौरव सर शेतकरी कामगार पक्षाचे कार्याध्यक्ष आहेत कामोठ्याचे, त्यांचं कामही तुम्ही पाहिलेलं आहे, त्याबद्दल काय वाटतंय?
हां, एकदम आम्ही समाधानी आहोत त्यांच्या कामाबद्दल, कारण काम शेकापचं कामच चांगलं असते. लोकांचा पूर्ण विश्वास आहे, हे त्या शहरीकरणातला पण आहे आणि ग्रामीण शेतकऱ्यांचा पण आहे.
तर अ, नक्कीच आपण कामोठ्याची जनता रिचा मॅडम आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून देणार.
अगदी नक्कीच निवडून देणार, त्यांच्यावर विश्वास टाकणार आणि त्यांनी मतदान पण करणार, ही आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे.
अ, नक्कीच आपल्यासोबत होते साळुंखे सर, त्यांनी खूप छान माहिती सांगितलेली आहे. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.